मंडळी जेव्हा एकत्र येतात आणि चांगले विचार तुमच्याकडून आम्हाला मिळतात, त्यासाठी आम्ही आमचे पक्षीय जोडे बाजूला ठेवून चांगल्या विचाराच्यासाठी त्या ठिकाणी सुनीताताई असेल, कमलताई असेल, नीलम असेल यांच्यासाठी राजकीय अभिनिवेश न ठेवता मग कदाचित आम्ही अनेक अडचणींना आम्हाला देखील सामोरं जावं लागेल, पण ही निवडणूक तालुक्याची, राज्याची, जिल्ह्याची नाही, ही निवडणूक आपल्या महाराज भागाची आहे. मग आमच्या भागामध्ये काय आम्ही करू शकतो? मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं दोन हजार सात साली जिल्हा परिषदेत काम करायची संधी मिळाली, माझ्याबरोबर राजूमामा बोराडे यांना संधी मिळाली, तिकडं दातेताईंना संधी मिळाली. आम्ही काय करायला पाहिजे? आम्हाला एक गोष्टीची जाणीवपूर्वक काय होतं की दिवस मागे गेले की सर जरा आपल्याकडं म्हणजे माणसाचा स्वभावच आहे विसरणं. आणि आम्ही कधी आमच्या काळात म्हणजे दोन हजार सात ते बाराच्या काळात हे युट्यूब त्या भानगडी काय महाराज नव्हत्या. जे काही चालेल जे त्या गावाला कळायचं त्या गावाला माहिती होतं. आम्ही काय केलं पाहिजे? आम्ही आमच्या गावातली शाळा चांगली केली पाहिजे. का तर आमच्या तिथं आमच्या पुढच्या पिढ्या ह्या तिथं शिकणार आहेत. मग आम्ही प्रत्येकाच्या गावातली शाळा चांगली असली पाहिजे. दुसरी गोष्ट आम्ही काय केली पाहिजे तर आम्ही आपल्या सगळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी दवाखाने निर्माण केले पाहिजे. दवाखाने निर्माण करून त्या ठिकाणी व्यवस्था निर्माण केली पाहिजे. काल परवाच काही का माझ्या सहकाऱ्यांनी मला हा प्रश्न विचारला की तुमच्या कालावधीमध्ये तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना काय कामं केली? मी म्हणलं आता मला पंधरा सतरा अठरा वर्ष झाली, आता ही कामं मी सांगण्यापेक्षा माझं केलेलं काम हे आजही शाश्वत स्वरूपात उभं आहे. त्याच्यामध्ये आपटाळ्याचा दवाखाना आहे की जो या भागातल्या लोकांना त्या ठिकाणी मदत करतो. आरोग्याच्या छोट्या छोट्या गावात मी सुविधा नेल्या, त्याचं उदाहरण द्यायचं असेल तर बेलसरमध्ये मी दवाखाना उभा केला. मी आपल्या इथून दिसतो राळेगणला मी दवाखाना उभा केला. मी आंबोलीला दवाखाना उभा केला. इंगळूंचा दवाखाना मी चांगला केला. मी देवळ्याचा दवाखाना चांगला केला. मी कुकडेश्वर फाट्यावर काळूदादा इथं साक्षीदार आहेत. काळूदादाला आम्ही एकत्रित काम करताना स्वतःची जागा त्यांनी दिली. कुकडेश्वर फाट्यावर आपण त्या ठिकाणी दवाखाना चालू केला. माणिकडोहची मंडळी इथं आहेत, माणिकडोहमध्ये आपण दवाखान्याची इमारत केली, दवाखाना माणिकडोहमध्ये चालू केला. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्या त्या गावात त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून, माझे दोन पंचायत समिती सदस्य म्हणून आम्ही बरोबरीने केला. शाळेच्या बाबतीत प्रश्न विचारला तर मी गावात तांब्यापासून सुरुवात केली. म्हणजे मी तांब्याची शाळा केली, मी बोतर्ड्यातली शाळा केली, मी बोतर्ड्या जनावरांचा दवाखाना केला, मी आपटाळ्यातली शाळा केली, मी गंगाधऱ्यातली शाळा केली, मी आंबोलीतली शाळा केली. इंगळूनमध्ये आपल्या आदिवासी भागातली दुमजली पहिली जिल्हा परिषदची शाळा ही प्रकाशित आपण त्या ठिकाणी केली. पलीकडे राजूरला शाळा केली. खांब आहे, माणसाने माणसासारखंच वागलं पाहिजे ही भूमिका काही मंडळी वेगळी करू पाहतायत आणि फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या समाजाला भडकवण्याचं काम करतायत. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची हात जोडून विनंती आहे की उद्याच्या कालावधीमध्ये एक वारकरी संप्रदायाशी निगडीत असणारी ही कुटुंब आहे. सुनीताताई, मी पाहतो की गेली पाच वर्ष त्या या परिसरामध्ये कोणतंही पद स्वतःकडे नसताना एक सामाजिक जाणीव ठेवून ज्या दिवशी रामा राजकारणात समाजकारणात पाऊल ठेवलं त्या दिवसापासून या समाजाच्या सुखदुःखात आपल्या वारकरी संप्रदायाच्यासाठी जिथं जी मदत लागेल. मला काल परवा आम्ही बोलत होतो तर मला आमच्या तालगरीच्या मंडळींनी सांगितलं की आम्ही बोराडे साहेबांना फक्त फोन केला की जो आपला साडेतीन दिवसाचा सप्ताह आपण तीन वर्षातून एकदा घेतो सागमावर, त्यांनी फोन केला तर त्यांनी आम्हाला ओळख पण विचारली नाही, तुम्ही काय बाबा कोणत्या गावचे आहेत काय. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, यांनी सांगितलं आम्हाला एक पंगत पाहिजे. त्यांनी फोनवर सांगितलं यादी पाठवा, पैसे द्यायची व्यवस्था करू. म्हणजे ज्याची ओळख नाही ज्याच्याशी काय, पण ज्याला आतून जो वारकरी संप्रदायाचा वसा ज्याच्या आतमध्ये आहे तो त्यावेळेला ते विचारत नाही, तो करत राहतो. अशा अनेक गोष्टी आम्ही पाहिल्या, हे बोराडे कुटुंबीय करतायत. आणि आपल्या सगळ्यांना मनापासूनची विनंती आहे की उद्या जेव्हा राजकीय पटलाच्या निवडणुका येतील त्यावेळेला ही कुटुंब जेव्हा या आपली सेवा करण्यासाठी आपला आशीर्वाद मागायला पुढे येईल त्यावेळेला तुम्ही सगळ्या मंडळींनी बाकी मनापासूनचे आशीर्वाद त्यांच्यासाठी द्या. मी याच निमित्तानं महाराज तुमच्या साक्षीने मगाशी सांगितलं आणि परत सांगून माझं भाषण थांबवणार आहे की उद्या राजकीय काही किंमत मोजायला लागली तरी पण चांगल्या माणसांच्या मागे आम्ही उभे राहणार हे जाहीरपणाने या निमित्तानं सांगतो. आणि आपण सगळे या आमच्या गावामध्ये आला, मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.